नमस्कार, मी अद्वैत चांदेकर म्हणजेच अक्षर कोठारी, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतला.
मी किशोरी आंबे म्हणजे संगीता खरे, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये.
हॅलो, मी ऋत्विक तळवलकर म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनी मधला सोहम चांदेकर.
नमस्कार, मी रोहिणी नाईक म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनीमधली काजल खरे.
नमस्कार, मी सानिका बनारसवाले म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनी मधली नयना.
नमस्कार, मी मिलिंद ओक म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनी मधला आबासाहेब चांदेकर.
नमस्कार, मी कृष्णा चंद्रात्रे म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनीमधली
सिक्रेट.
सिक्रेट
मी कला अद्वैत चांदेकर, लक्ष्मीच्या पावलांनीमधील ईशा गेट नाही.
कारण ह्याचं कारण असं, कारण आता कला पडते प्रेमात म्हणून हे नाव बदललेलं आहे.
तर मी आहे ईशा केसकर म्हणजे तुमच्या सगळ्यांची लाडकी कला अद्वैत चांदेकर, लक्ष्मीच्या पावलांनीमधली.
मी मंजुषा गोडसे म्हणजे सरोज चांदेकर, लक्ष्मीच्या पावलांनी सिरियलमध्ये अद्वैतची आई. नमस्कार, मी दीपाली पानसरे आणि मी लक्ष्मीच्या पावलांनी मध्ये रोहिणीचं कॅरेक्टर करते.
नमस्कार, मी सतीश आगाशे, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये श्रीकांत चांदेकर.
नमस्कार, मी अद्वैत कट्टे, मी लक्ष्मीच्या पावलांमध्ये राहुल हे कॅरेक्टर करतो.
नमस्कार, मी अभय खडपकर, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये दिनकर खरे म्हणजे संगीताचा पती, कला, नयना आणि काजल यांचा बाबा.
मालिकेची उत्कंठा वाढत आहे. कला चांदेकर ही घरामध्ये हुकूमत गाजवते. काय पुढचं उत्सुकता ताणली गेली आहे?
सांगणार आहोत तुम्हाला.
म्हणजे तुम्ही हिंट तर देऊ शकता आम्हाला.
हिंट काय देऊ आता, त्याच्या पाऊलखुणा दिसायला लागल्या तुम्हाला. अद्वैत आणि कलाचं कुठेतरी एक होण्याचे संकेत मिळायला लागले आणि कलाकडनं तरी ते मिळायला लागले. तर आता पुढे काय होतंय ते बघत राहा.
या सोहळ्याला तुम्ही सर्वांनी एकाच रंगाचे कपडे घातले. काय थीम आहे, काय नियोजन आहे, काय संकल्पना आहे?
कोण सांगणार आहे?
आमचा कलर कोड आहे सी ग्रीन आणि त्याच्यासोबत हा, नाही, ऑक्सिडाईज सिल्वर टोन अशी ज्वेलरी, असा आमचा पूर्ण ड्रेस कोड आहे आता.
सिल्वर.
तो सगळ्यांनी आम्ही तसंच डिझायनिंग केलेलं आहे सगळ्यांचं आपल्या आपल्या कपड्यांचं. सो येस, आम्ही इथे आहोत सी ग्रीनमध्ये.
Sea green.
कला आणि अद्वैतला प्रश्न आहे, या मालिकेने तुम्हा दोघांना काय दिलं?
खूप चांगला मित्र.
खूप चांगली मैत्रीण, भांडणारी सतत.
प्रेम दिलं, लोकांचं प्रेम दिलं.
आपण सहकलाकाराकडून काम
खूप चांगली टीम.
खूप चांगले सहकलाकार, खूप अनुभवी सहकलाकार आणि खूप शिकायला मिळालं बरोबर.
आपण काम करत असताना सहकलाकाराकडून खूप काही गोष्टी शिकत असतो, तर तुम्हा सर्वांना एकमेकांकडून काय काय शिकायला किंवा कुठला गुण घ्यायला हवा?
खूप पेशन्स मिळाले शिकायला. एक अप्रोच असतो एक प्रोफेशनल मध्ये जो अप्रोच लागतो तो शिकायला मिळाला. आमच्याबरोबर बरेच वर्ष काम केलेले कलाकार आहेत आणि त्यामुळे it has been learning experience through. कधीच असं डल मोमेंट.
आपल्या प्रत्येकाच्या काही ना काहीतरी एक निगेटिव्ह पॉईंट्स असतात, त्या बरोबर ओव्हरकम करून पुढे कसं जायचं हे या टीमकडनं शिकायला मिळालं. म्हणजे प्रत्येकाच्या मनात असतो कलाकाराच्या की आपल्याला हे जमत नाही, आपल्याला ते जमत नाही, पण ही टीम अशी आहे की ती इतकी एन्करेजिंग आहे की कुठलीही गोष्ट करायला एक डेअरिंग देते.
सहकलाकारचा विषय काढला तर जास्त सेटवर जास्त धमाल कोण करतं? धमाल मस्ती.
सगळे मनसोक्त आनंद घेत असतात.
सगळे सगळे.
फ्रँक पण करतात.
आमच्या सेटवर एक डॉगी पण आहे, डॉग आहे, तर ती सगळ्यात जास्त एसीत पडलेली असते, तर सगळ्यात जास्त मजा ती पण करते.
एन्जॉय करत असते आणि ती सीन मध्ये पण येते. ऑल कॉम्बिनेशनच्या सीनला पण ती असते साईडला.
तिला वाटतं की entry
चांदेकरांच्या फॅमिलीतली आहे ती.
म्हणजे
या भूमिकेने तुम्हा दोघांना काय दिलं?
प्रेक्षकांचं भरपूर प्रेम.
आणि कलाला अद्वैत, अद्वैतला कला. Thank you.
हा शेवटचा प्रश्न, या मालिकेचं शीर्षक गीत तुम्ही सर्वांनी म्हणायचं, एक कडवं तरी.
मी म्युझिक देतो.
नाही, गाणं गाणं तुझा आवाज.
नाही, पहिले
धरुनिया तुझा हात हाती, चालेल सख्या जन्मसाथी, श्वासात हा सुगंध भरला तुझा, पार येईल सुवासाना, होईल सावली फुलात भरला. Thank you, thank you so much.
लक्ष्मीच्या पावलांनी, लक्ष्मीच्या पावलांनी,
लक्ष्मीच्या तुमच्यावर की आलंय.